नमस्कार, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे छोटेसे फूल शिकणार आहे आणि त्याची महिरप करणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती आणि गोल्डन मोती. हे गोल्डन मोती मी पाच नंबरचे घेतलेले आहे आणि पांढरे आणि रंगीत मोती सहा नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, ही अशा प्रकारचे छोटे छोटे फुलं आपल्याला बनवून त्याची महिरप बनवायची आहे. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतला आहे पहा, आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये आठ गोल्डन मोती ओवून घेणार आहे. मी अगदी सगळे कलर वापरून हे फुलं बनवून त्याची महिरप बनवलेली आहे. तुम्ही बनवून पहा आणि कॉमेंटद्वारे मला कळवा. तुम्ही महिरपही ह्याची करू शकता किंवा ह्याची रांगोळीसुद्धा तुम्ही अशी निळ्या आकारात बनवून ठेवतात बनवू शकता देवापुढे ठेवण्याकरता. हे पहा, आता आपण आठ मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे गोल्डन. हे आठ मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा सर्कल बनवायचा आहे. तर ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार आहे. अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपला सर्कल इथे मोत्याचा तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या सगळ्या मोत्यांमधनं सुई एकदा फिरवून घेऊ, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे पहा, ही अशी मी सगळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घेतली आहे. असा आपला गोल असा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, इथे एक रंगीत मोती घ्यायचा आहे. आता मी इथे ऑरेंज कलर घेतलेला आहे, एक ऑरेंज कलर घेतला आहे मी रंगीत मोती म्हणून, एक पांढरा मोती घेतलेला आहे आणि परत एक ऑरेंज कलर घेतलेला आहे. हे पहा, हे असे आठ मोत असे आठ मोत्यांचा सर्कल करून मी हे तीन मोती इथे ओवून घेतलेले आहे पहा. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढायची त्याच्यातूनच आपल्याला परत सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता त्याच्या पुढचा जो गोल्डन मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. आणि परत आता आपल्याला इथे एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे दोन दोन मोती होऊन हा सर्कल आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर आता मी दोन मोती होऊन घेतले, एक रंगीत आणि एक पांढरा. तर आता हा जो एक रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक गोल्डन मोती आणि त्याच्या पुढचा एक गोल्डन मोती, अशी सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. ह्याचे तुम्ही मांडणी सरळ अशी वेणीसुद्धा गुंफू शकता. ह्या फुलांची वेणीला लावण्यासाठी आपण मोत्याची वेणीसुद्धा ह्याची बनवू शकतो. परत आता आपण एक रंगीत मोती घेणार आहे, एक पांढरा मोती घेणार आहे आणि हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची. जी आपण चौकट बनवतो ही चौकट बनते इथे आपली. हा एक गोल्डन मोती, हा एक रंगीत मोती, हा एक पांढरा मोती आणि हा एक रंगीत मोती. हे दोन समोरासमोर रंगीत मोती येतात, वरती गोल्डन मोती आणि खाली पांढरा मोती. ही आपली चौकट अशी विण तयार होते. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, मी ह्या गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आता इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे दोन मोती ओवून घ्यायचे आहे. आणि जी चौकट आपण तयार केली त्याच्यातला हा एक रंगीत मोती, हा एक रंगीत मोती आणि गोलातला हा गोल्डन मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढतो. हे पहा, ही अशी सुई ह्या मोत्यातनं बाहेर काढली, धागा ओढून घेतला. परत आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत इथे आता आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे दोन दोन मोती ओवून घ्यायचे आहे प्रत्येक वेळेस. आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत ज्याच्यातून सुई काढली तो एक गोल्डन मोती आणि त्याच्या पुढचा एक गोल्डन मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आता आपल्याला इथे एक गोल्डन मोती, एक पांढरा मोती, दोन मोती आपल्याला दर दरवेळेस ओवून हा गोल पूर्ण करायचा आहे. तर हा एक रंगीत मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि परत हा एक गोल्डन मोती, आधी ज्याच्यातनं सुई बाहेर काढली तो आणि त्याच्या पुढचा एक गोल्डन मोती, अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता पहा, इथे आपले हे रंगीत मोती सात झालेले आहे. आता आपल्याला एक आठवा रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आहे आणि एक पांढरा मोती, असे दोन मोती ओवून घेतले. आणि परत ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हे पहा, इथे आपले हे आठ रंगीत मोती आहेत. हे दोन, दोन चार, दोन सहा, दोन आठ. आता पांढरे आपले सात मोती. आपल्याला हा पण आठ मोत्यांचा गोल करायचा. पांढरे पण मोती आपले आठ पाहिजे. आता आपल्याला काय करायचं, धागा ओढून घेतला आहे, ज्याच्यातून सुई काढली तो एक गोल्डन मोती. आता आपल्याला शेवटचं चौकट बनवायची, तर या मोत्यातून सुई बाहेर काढली. परत आपण ह्या एका गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता पहा, हा एक रंगीत मोती, हा गोल्डन मोती आणि हा रंगीत मोती, हे तीन मोती आपले इथे ऑलरेडी आहेत. आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई खाली काढली पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला रंगीत मोती नाही घ्यायचे, कारण इकडे एक रंगीत मोती आहे आणि इकडे एक रंगीत मोती आहे. आता आपण एक इथे पांढरा मोती घेणार आहे फक्त.
हा एक पांढरा मोती घेतला आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली खालच्या दिशेने. आता ह्या इकडच्या रंगीत मोत्यातनं सुई आपण वरती काढणार. ही अशी सुई आपण काढून घेतली, धागा ओढून घेतला. असं आपलं सुंदर असं नाजूक असं फूल इथे तयार झालं पहा. आणि आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई परत बाहेर काढू, धागा ओढून घ्यायचा आहे. परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू आणि इथे आपण गाठ पाडून घेऊ. हे पहा, असं सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. मी असे रंगीबेरंगी फुलं बनवून त्याची महिरप बनवली आहे पहा. इथे मी गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. सुंदर असे मोत्याचे फुलं आपले इथे तयार झालेले आहे पहा. आता मी तुम्हाला इथे महिरप दाखवते. मोत्याचे नाजूक अशा फुलांची महिरप आपल्या इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.